वटपौर्णिमे दिवशी सगळ्यात मोठं टेन्शन असतं म्हणजे पूजेला लागणारं साहित्य आणि नेमका विधी कसा करावा पूजेचा हा देखील मनामध्ये शंका असते. मी ज्या पद्धतीनं विधी करते तो विधी मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. आणि दुसरा सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत त्यांना वटपौर्णिमे दिवशी नाव घ्यायला सांगितलं जातं, मग ते नाव कसं घ्यायचं किंवा नाव देखील आठवत नाही घेण्यासाठी, तर मी 20 नावं तुम्हाला इथे दिलेले आहेत, त्या पद्धतीनं तुम्ही नावं घेऊ शकता आणि तुमची ही जी वटपौर्णिमा आहे ती एकदम आनंदात आणि एकदम सुखसमृद्धीत जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्ष जपले, सुखी राहू दे जन्मोजन्मी असेच नाते आपले. सण आहे आज वटपौर्णिमेचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा, टिंबटिंब रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा. भरजरी साडीला जरतारी खण, भरजरी साडीला जरतारी खण, टिंबटिंबचे नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण, टिंबटिंबचे नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. आजच्याच दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, आजच्याच दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, टिंबटिंब रावांसोबत ऐकेन मी सावित्री आणि सत्यवानाची कथा, सावित्री आणि सत्यवानाची कथा. अशीच काही नावं तुम्ही बरेच मी 20 नावं दिलेले आहेत, त्यांच्यापैकी कोणतंही एक नाव घेऊन तुम्ही तुमचा वटपौर्णिमेचा सण आनंदात घालवू शकता. सहावं आहे पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन, पतीच्या दीर्घायुष्यासाठी निष्ठेचे बंधन, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन, रावांचे नाव घेऊन करते सर्वांना वंदन. 5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, 5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. व्हिडिओ प्लीज आवडल्यास लाईक करायला विसरू नका. जरा देखील तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर प्लीज लाईक करायला विसरू नका. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण, टिंबटिंब रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण, टिंबटिंब रावांसाठी मी माझे जीवन करते अर्पण. तुम्ही हे लिहून देखील घेऊ शकता हातावरती आणि वाचू देखील शकता, कोणी काही म्हणत नाही, त्याच्यामुळे पाठ व्हायलाच पाहिजेत सगळे उखाणे असं काही नाही. नवा छंद नवा ध्यास, नवा छंद नवा ध्यास, शोधते नवे आकाश, नवा छंद नवा ध्यास, शोधते नवे आकाश. टिंबटिंब रावांसोबत लग्न होताच पडला माझ्या आयुष्यात प्रकाश, पडला माझ्या आयुष्यात प्रकाश. वटपौर्णिमेला सुवासनी पुजतात वड, वटपौर्णिमेला सुवासनी पुजतात वड. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. झाडे लावा झाडे तोडू नका, झाडे लावा झाडे तोडू नका देऊ निसर्गाला त्रास. टिंबटिंब रावांचे नाव घेता आज वटपौर्णिमेसाठी खास, टिंबटिंब रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. वटपौर्णिमेच्या निमित्ताने बाजारातून आणले फणसाचे गरे, वटपौर्णिमेच्या निमित्ताने बाजारातून आणले फणसाचे गरे. टिंबटिंब रावांचे नाव घेते असाच सुखी राहू दे सारे, असेच सुखी राहू दे सारे. व्हिडिओ प्लीज आवडल्यास लाईक करायला विसरू नका हां. आणि खूप म्हणजे 20 आहे, त्याच्यापैकी कोणतेही तुम्ही पाठ करून हा तुमचा वटपौर्णिमेचा सण आहे तो तुम्ही साजरा करू शकता. देवच बांधतो 7 जन्मांची गाठ, देवच बांधतो 7 जन्मांची गाठ. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरे मारते मी 7, रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेरे मारते मी 7. तुम्हाला माहितीच असेल की 7 फेरे किंवा 111 देखील मारतात, 101 देखील मारतात, पण 7 हे फेरे मारलेच जातात. तुम्ही किती मारताय हे देखील कमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. टिंबटिंब रावांसाठी दीर्घायुष्य मागते, टिंबटिंब रावांसाठी दीर्घायुष्य मागते. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे. टिंबटिंब रावांसाठी पती, टिंबटिंब रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे, टिंबटिंब रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. आज वटपौर्णिमा म्हणून वडाला 7 फेऱ्या मी मारते, आज वटपौर्णिमा म्हणून वडाला 7 फेऱ्या मी मारते. जन्मोजन्मी रावांसारखाच पती मिळो असे देवाला मागणे मागते. तुमच्याकडे किती फेऱ्या मारतात हे देखील मला सांगायला विसरू नका हा, कारण मी ज्या वेळेला रिसोडमध्ये होते त्यावेळेला तिथे 111, 101, 51 अशा फेऱ्या ती लोकं मारायची. तुम्ही किती मारताय ते देखील मला सांगा हां. 7 मारता की त्याच्यापेक्षा जास्त फेऱ्या मारता? मी तर 7च मारते, पण तुम्ही किती मारता वडाला फेऱ्या ते देखील तुम्ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि मी परत परत सांगते की व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जाता जाता करून जा. तुमचा एक लाईक देखील खूप आनंद देऊन जातो. त्याच्यामुळे एक लाईक देखील खूप महत्त्वाचा असतो. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा चॅनेलला सबस्क्राईब केलं तर माझे जे व्हिडिओ येतात ते देखील तुम्हाला मिळतील, कारण माझे व्हिडिओ हे हेल्थ रिलेटेड किंवा skin care, hair care related असतात, त्याची माहिती देखील तुम्हाला मिळेल. आणि तसंच तुम्ही वटपौर्णिमेसाठी कशी तयारी करता, काय काय तयारी करता ते देखील कमेंट्समध्ये शक्य असल्यास प्लीज लिहा, म्हणजे इतर लोकांना देखील कळतं की नेमक्या कोणत्या भागातून कशी तयारी होते. हे देखील बरेच जण कमेंट्स वाचतात आणि त्या कमेंट्सद्वारे देखील त्यांना बरीचशीच माहिती मिळते. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ठेवूनी निर्मळ मन वडाची पूजा मी करते, ठेवूनी निर्मळ मन वडाची पूजा मी करते, खास तुमच्या हट्टापायी टिंबटिंबरावांचे नाव घेते, खास तुमच्या हट्टापायी टिंबटिंबरावांचे नाव मी घेते.